भारतीय सैनिकांचा व त्यांच्या कार्याचा आम्हाला अभिमान आहे, कारण ज्या ज्या वेळेस पाकिस्तानने आपली अतिरेकी समोर करून भारतावर भ्याड हल्ले केले, या भ्याड हल्ल्याचा भारतीय सैनिकांनी आपल्या जीवाची बाजी लावून प्रत्युत्तर दिले व पाकिस्तानला चारी मुंड्या चित केलं. त्याबद्दल या सैनिकांचा खरंच आम्हाला अभिमान आहे आणि म्हणूनच या सैनिकांचा सन्मान करण्यासाठी देशभरात व राज्यभरात या तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे. तिरंगा रॅलीच्या माध्यमातून या सैनिकांच्या कार्याला सलाम करण्यासाठी आम्ही इथे जमलेलो आहोत आणि सैनिकांनी केलेल्या या कार्याबद्दल त्यांचे आम्ही आभारी आहोत.
पंडित.
भोसले.
2 मिनिटं.
भोसले. हा.
एक.
भाऊ, आज रॅली निघालेली आहे आणि तुम्ही देखील सहभागी झालात, काय सांगा?
देशाच्या सैनिकांनी आतंकाचा विनाश आणि सर्वनाश केलेला आहे आणि भारतामध्ये आनंदाची लहर आहे. देश हा संपूर्ण गौरवान्वित करतो आपल्या सैनिकावरती. ज्या पद्धतीनं उत्तर दिलं सैनिकांनी तिची तोड नाही आणि घरामध्ये घुसून पाकिस्तानला मारलं, ही आमच्यासाठी अत्यंत अभिमानाची गोष्ट आहे.
मेजर शंकर जोडे.
हे पहिल्यांदा नाही, पण अनेकदा असं घडलं की ज्या ज्या वेळेस पाकिस्तानने नाटक केलं त्या सर्व ठिकाणी पाकिस्तानला चारी मुंड्या चीत करण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. त्यामुळे सैनिकाच्या सन्मानासाठी तिरंगा यात्रा या ठिकाणी निघालेली आहे. आम्ही जवानांच्या पाठीमागे आहोत.
सर, क्या कहना चाहोगे?